2-2.5 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात जे राजकीय महासत्तांतर झालं ते तुम्हाला आठवत असेल. आणि या महासत्तांतराच्या मुळाशी जो घटक होता, जो कारणीभूत ठरलेला घटक होता, तो म्हणजे 50 खोके. या 50 खोक्यांच्या जोरावर हे आमदार फोडले गेले आणि ही राजकीय उलथापालथ घडवली गेली असा आरोप केला गेला. त्यावर बरीच चर्चा झाली. मग एक घोषणा लोकप्रिय झाली, प्रसिद्ध झाली, 50 खोके आणि समदच ओके. आता 50 खोक्यांमध्ये त्यावेळेला एक आमदार फोडता येत होता. त्या एका आमदाराच्या नीतिमत्तेची किंवा त्या एका आमदाराच्या स्वामीनिष्ठेची, एका आमदाराच्या पक्षनिष्ठेची जी किंमत होती ती 50 करोड रुपये होती. आता रुपयाचं जे अवमूल्यन होत असतं आणि डॉलरचा भाव वाढत असतो, त्यानुसार ह्या 50 खोक्यांना पुढच्या 2-2.5 वर्षात काय नेमकी किंमत बाजारात उरली असेल याचा जर विचार केला तर आपण सर्वसामान्य माणसं त्या 50 खोक्यांचे 60 खोके वगैरे झाले असतील असं समजू शकतो. पण हा भाव दुपटीनं वाढला यावर तुमचा विश्वास बसेल का? होय मित्र, 50 खोक्यांचा भाव दुपटीनं वाढला आहे आणि आता एखादा आमदार किंवा एखादा खासदार फोडायचा असेल तर 50 खोके नाही 100 खोके लागतात, हे लिहून घ्या. हे कसं का यावरच मी आज बोलणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार, दुबईहून मी प्रभाकर सूर्यवंशी तुमचं स्वागत करतो आणि मूळ मुद्द्याला हात घालतोय की 50 खोक्यांचे 100 खोके कसे झाले. झालंय असं की sonia duhan हे नाव ऐकलं आहे तुम्ही? नसेल ऐकलं तर आपल्या स्टोरी टेलर प्रभाकरवर एक व्हिडिओ आपण केला होता मागे, तो सोनिया दुहानवर आधारित होता. महासत्तांतराबद्दल मी बोललो महाराष्ट्रातल्या, त्याआधीही एक सत्तानाट्य घडलं होतं. 2019ला मविआ स्थापन होण्याच्या ज्या काही प्रसूती वेदना सुरू होत्या मविआ जन्माला येण्याच्या, आणि सगळी जडणघडण sanjay raut, sharad pawar, uddhav thackeray ही मंडळी मिळून जी काही खिचडी पकवत होते, त्याच वेळेला अजितदादांनी अचानक पहाटे आपला विचार बदलला. ते फडणवीसांसोबत जाऊन राजभवनावर शपथ घेऊन मोकळे झाले आणि एक प्रकारचं सत्तांतर झालं असं आपण म्हणू शकतो. जे महाविकास आघाडीला सत्तेत येण्याआधी तो एक झालेला अपशकून होता. आणि हे सगळं घडत असताना राष्ट्रवादीचे जे काही आमदार इकडे तिकडे लपवले गेले, पळवले गेले होते, त्यातले काही आमदार हे हरियाणा आणि दिल्लीच्या बॉर्डरवरच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये त्यांना बंदोबस्तात लपवून ठेवण्यात आलं होतं. त्यात आपले शहापूरचे दौलत दरोडा होते, नाशिकचे आपल्या दिंडोरीचे नरहरी झिरवळ होते, असे सगळे आपल्या महाराष्ट्रातले गावठी आमदार त्या पंचतारांकित हॉटेलमध्ये लपवलेले असताना त्यांना शरद पवारांनी शोधून काढण्याची जबाबदारी, त्यांना तिथून कडेकोट बंदोबस्तातून सोडून आणण्याची जबाबदारी ज्या जिगरबाज तरुणीवर सोपवली होती तिचं नाव sonia duhan. राष्ट्रवादी congress युती विंग जी आहे त्यांची, त्याची ती अध्यक्षा आणि शरद पवारांची सो कॉल्ड मानसकन्या. आता या सोनिया दुहानचं जे कर्तृत्व आहे ते आपण त्या माझ्या त्या व्हिडिओतून तुम्हाला कळेल, तिने जे केलेला पराक्रम, तिने कसं युक्तिचातुर्य आणि जिथे गरज आहे तिथे मनगटातली शक्तीही दाखवून त्या आमदारांना कसं बाहेर काढलं होतं. पण आता त्या सोनिया दुहानला नवीन जबाबदारी दिली गेली आहे, कारण sonia duhan आता शरद पवारांच्या सोबत नाही आहे. सत्ता तिथे आपली बुद्धिमत्ता हा कित्ता राबवत sonia duhan आता अजितदादांच्या गटात आहे. तर अजितदादांनी शरद पवारांच्या दिल्लीतल्या खासदारांच्या गटातले म्हणजे 8 खासदारांपैकी 7 खासदारांना सोनिया दुहानकडून एक ऑफर पोहोचवली होती. ती ऑफर होती 100 खोक्यांची. म्हणजे 50 खोक्यात आता काही होत नाही, त्यामुळे 100 खोके घ्या, पण त्या बापलेकीला सोडा आणि आमच्यात या. आता ही जी काही ऑफर त्या खासदारांपर्यंत पोहोचली, निलेश लंकेंपासून ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे खासदार आहेत निलेश लंके, बाळ्यामामा म्हात्रे वगैरे, या सगळ्यांनी त्या ऑफरबद्दल सुप्रिया सुळेंना सांगितलं, शरद पवारांना सांगितलं. मग सुप्रिया सुळेंनी प्रफुल्ल पटेलांना थोडासा दमात घेऊन विचारलं की हे काय चाललंय. प्रफुल्ल पटेलांनी नेहमीप्रमाणे थातूर मातूर उत्तर दिलं, मला कल्पना नाही. सुनील तटकरेंनी पत्रकारांसमोर येत त्याचा खुलासा केला आहे की असं काय आम्ही केलेलं नाही. पण प्रत्यक्षात ते घडलंय का? तर होय, घडलंय. अशी ऑफर घेऊन sonia duhan दिल्लीच्या त्या राजकीय वर्तुळात फिरत होती. सोनिया दुहानने या खासदारांना संपर्क केला होता, काहींच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेतल्या होत्या, त्यांना या 100 कोटींची ऑफरही दिली होती. आणि ही ऑफर आता त्यांना का द्यावी लागली याचा आपण जर विचार केला तर आपल्या नजरेसमोर केंद्रातली ती परिस्थिती येते की केंद्रातल्या सत्तेला ग्रहण लागण्याच्या शक्यता ज्या निर्माण झाल्या त्या दोन राहू केतूंमुळे, म्हणजे एकतर हे तुमचे nitish kumar आणि दुसरे चंद्राबाबू नायडू. या दोघांबद्दलही फारसं कुणाच्या मनात त्यांच्या विश्वासार्हतेबद्दल खात्री नव्हती, पण मोदींनी वकत पडे बाका तो गधे को बोलो काका म्हणत त्या दोघांना सोबत घेतलं, बहुमताला कमी पडणारा आकडा सांधून घेतला, सत्तेत आले, पंतप्रधान झाले. पण त्यांच्या मनात जी धाकधूक त्या दिवसापासून आहे ते आत्तापर्यंत. त्यांनी प्रचंड प्रयत्न केले की छोटे मोठे पक्ष अपक्ष यांना एकत्र करून तो बहुमताचा आकडा पूर्ण करावा, पण ते काही शक्य होताना दिसत नाही. ठिगळं ठिगळं जोडून त्याचं पांघरून बनवण्यापेक्षा एक अख्खी चादर, एक रजाई किंवा एखादी घोंगडी मिळाली ती कधीही उत्तम. ह्या विचारानं मग अमित भाईंनी आणि मोदींनी शरद पवारांना आणि Uddhav ठाकरेंच्या शिवसेनेला साथ घालण्याचा जो एक अंतर्गत प्रयत्न सुरू केला आहे, जे डोळे मारण्याचा जो काही कार्यक्रम सुरू आहे, तो अजितदादांच्या लक्षात आल्यानंतर अजितदादांच्या मनात एक प्रकारची धास्ती निर्माण झाली. आता पवार कुटुंब जे आहे ते म्हणजे अगदी sharad pawar असोत, supriya sule असोत की अजितदादा असोत, यांना नेहमी सत्तेत राहायचं असतं, सत्तेचे लाभ घ्यायचे असतात. त्यांनी आजवर केलेल्या भ्रष्टाचारांना लपवण्यासाठी कुठेतरी ती सत्तेची अधिकारपदं आपल्या हातात हवी असतात. त्यामुळं त्यांना सत्तेपासून लांब जाणं परवडत नाही. जसं अजितदादांना परवडत नव्हतं म्हणून ते मोदीचरणी लीन झाले. आता ते महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री पदावर आहेत, अर्थमंत्री त्यांच्याकडे, त्यांच्या काही 8-10 आमदारांना मंत्रिपदं मिळालेली आहेत. फक्त आता उरलं आहे ते sharad pawar आणि supriya sule यांनी एवढी मेहनत केल्यानंतरही त्यांना अजूनही त्या सत्ता सोपानांच्या पायऱ्या काही चढता आलेल्या नाही. आता शरद पवारांची इच्छा तर पंतप्रधान बनण्याची वगैरे आहे, पण ते सध्या तुर्तास बाजूला ठेवावं लागतंय. कुठेतरी आपला मागचा जो काही इतिहास आहे कोळशासारखा काळा, तो पुन्हा उगाळला जाऊ नये, आपली भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर येऊ नयेत, यासाठी सत्तेच्या जवळ असणं गरजेचं. आता सत्ताधाऱ्यांना जेव्हा तुमच्या ज्या काही तुटपुंजा मतांची, तुमच्या निवडून आलेल्या खासदारांच्या संख्याबळाची गरज भासते, कुबडी म्हणून वापर केला जाण्याची शक्यता वाढते, तेव्हा यांची बार्गेनिंग पॉवर वाढणार आहे. शरद पवारांची जर बार्गेनिंग पॉवर वाढली आणि अजित पवारांची कमी झाली तर उद्या या दोन्ही काका पुतण्यांमधलं जे काही शीतयुद्ध, अंतर्गत संघर्ष जो काही सुरू आहे तो कदाचित याही पातळीवर येऊन थांबू शकतो की अजितदादांना महाराष्ट्रात जे काही सत्तापदं मिळाली आहेत, जे काही सत्तेत वाटा मिळाला आहे, तोही हिरावला घेतला जाऊ शकतो. हा विचार जेव्हा अजितदादांच्या मनात आला तेव्हा त्यांनी थेट या 50 खोक्यांचा भाव 100 खोक्यांवर नेऊन ठेवलेला आहे. 100 खोक्यांची ऑफर घेऊन sonia duhan दिल्लीमधल्या खासदारांना फोडण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. ते खासदार जर अजितदादांच्या गटात आले असते आणि अजितदादांच्या गटाने 7 खासदारांना फोडण्याचा प्रयत्न केला, किमान 5 खासदार तरी त्यांना गळाला लावणं गरजेचं होतं, कारण मग तो 1/3 मेजॉरिटी आणि पक्षफुटीचा जो कायदा आहे त्यांच्यावरती जो पक्षांतर बंदीचा कायदा तो काही लागू होऊ शकत नव्हता. 5 खासदार तरी फुटणं गरजेचं होतं, त्यामुळे त्यांनी बफर म्हणून 7 लोकांना गळाला लावण्याचा प्रयत्न केला. जर अजितदादांकडे हे खासदार आले तर अजितदादांची जी काही बार्गेनिंग पॉवर आहे ती वाढून केंद्रात भारतीय जनता पक्षाच्या NDAच्या सरकारला बहुमताच्या जवळ जाणं किंवा बहुमताचा आकडा पुन्हा एकदा सिक्युअर करण्यात मदत होणार आहे आणि ती मदत करणाऱ्या अजितदादांना महाराष्ट्रातलं त्यांचं जे काही सत्तास्थान आहे, जी काही सत्तापद आहे, जे काही लाभ मिळत आहेत सत्तेचे, ते तसेच अबाधित राहतील. त्यांची जुनी जी काही सिंचन घोटाळ्यांपासूनची इतर जी काही प्रकरणं आहेत, ती जशी आता सध्या बासनात ठेवली गेली आहेत गुंडाळून, त्याच्यावरची धूळ झटकण्याची वेळ किमान पुढच्या 5-1 वर्षाकरता तरी येणार नाही, याची खात्री करून घेण्यासाठी, ही खातरजमा करून घेण्यासाठी अजितदादांचा हा प्रयत्न होता. अजितदादांच्या या प्रयत्नांमुळे 50 खोक्यांचं खरं तर बाजारात अवमूल्यन होत असतं रुपयाचं, पण सत्तेच्या बाजारात या 50 खोक्यांचं अवमूल्यन झालेलं नाही, त्याचं अपग्रेडेशन झालं आहे आणि त्या 50 खोक्यांचे 100 खोके झालेले आहेत. त्यामुळे यापुढे 50 खोक्यांनी समजच ओके वगैरे कोणी म्हणणार नाही, तर आता 100 खोक्याशिवाय पान हलत नाही, हे लक्षात घ्या. मित्रो, हा सगळा राजकारणाचा महिमा, संख्याबळ, बहुमत आणि त्या बहुमताला कमी पडणारे खासदार, आमदार यांच्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला आजकाल आपले राजकारणी तयार झालेले आहेत. आणि ह्या सगळ्या खोक्या आणि पेट्यांभोवती हे राजकारण फिरत असतं. निवडणुकीत एक साधा नगरसेवक त्याच्या वॉर्डची निवडणूक लढवण्यासाठी कित्येक करोड रुपये खर्च करतो. मुंबईसारख्या महानगरपालिकेत, पुणे, पिंपरी चिंचवडसारख्या महानगरपालिकेत आता सोशल मीडिया वगैरे आला आहे, त्याच्यावर पाण्यासारखा पैसा वाहवला जातो. या सगळ्या पैशांमधून मतदारसंघातली विकास कामं करता येऊ शकत असतात, मग ती न करता यांना पैसे फेकून मतं मिळवायची असतात. आणि एकदा पैसे फेकून मतं मिळवली की मग त्या मतांची किंमत त्यांच्या लेखी शून्य असते. त्यामुळे त्या मतांचा दबावगट निर्माण होऊन पुढची 5 वर्ष त्याला सचोटीनं काम करण्याची जी काही भीती असते, जो काही दबाव असतो एका लोकप्रतिनिधीवर, तो राहत नाही. तो त्याच्या मतदारांना गुलामच समजत राहतो आणि मग समाज अशा या रसातळाकडे जाणाऱ्या वाटेवर येऊन उभा राहतो. चूक कोणाची आणि या खोक्यांचा हिशोब कोणी मांडायचा याबद्दल पुन्हा केव्हा तरी बोलू, पण आज तरी 50 खोक्यांचे 100 खोके झालेले दिसत आहेत, ते मी तुमच्यासमोर मांडलं आहे. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.